ओके. योगिता, काही मी नावं सांगतो, त्यांना तू काय सल्ले देशील फक्त सांगायचं आहे. निकी.
<laughs> निकीला काय सल्ले देईन मी? बापरे, मी नाही, निकीसारख्या व्यक्तीला मला सल्ले द्यायची इच्छा नाही आहे खरं तर, कारण ती हुशार आहे हे मी मान्य करते, पण ती खूप छळते लोकांना. मला अशा लोकांना नाही सल्ले द्यायला आवडत. मला काही सल्ला नाही द्यायचा तिला. तिला काय आयुष्यात करायचं ते करू देत.
अरबाज.
अरबाजला मी सल्ला देईन की तो इमोशनल आहे असं दाखवतो, पण मग तू गेममध्ये का नाही दाखवत? म्हणजे त्या ज्या मानवी भावना आहेत त्या तुझ्या गेममध्ये पण दिसू देत ना. गेममध्ये तू राक्षसासारखा वागतोस आणि एकीकडे मग कुठेतरी रडतोस की नाही मी खूप इमोशनल आहे. तू इमोशनल आहे हे तोंडाने सांगावं लागते, इथे चुकतंय. तू तुझ्या स्वभावातून गेममधून दाखव ना तुझ्या काय इमोशन्स आहेत त्या.
वैभव.
वैभवला मी सल्ला देईन की खूप अपेक्षा होत्या तुझ्याकडून, प्रेक्षकांच्यासुद्धा, माझ्यासुद्धा, पण तू खूप डिसअपॉइंट करतोयस. त्यामुळे खरंच तू शांतपणे बसून खूप विचार कर की तू काय चुकतंय याचा विचार कर आणि तुला सांगतायत का तुझं काय चुकतंय, त्यामुळे त्याचा विचार कर आणि प्लीज छान खेळ, कारण तुझ्यात पोटेन्शियल आहे.
वर्षाताई.
वर्षाताईंना मी काय सल्ला देणार राव, <laughs> माझ्यात काय एवढी हिंमत. वर्षाताईंना मी काही सल्ला नाही देऊ शकत, त्यांच्याकडून सल्ले मी घेऊ शकते आणि ते मी घेतलेत भरपूर. त्यामुळे काय मजाल माझी की मी वर्षा उसगावकर यांना सल्ला देईन. त्या छान खेळतायत आणि त्या छान आहेत, त्या खूप छान आहेत आणि तसंच राहावं.
अभिजित.
अभिजितला काय सल्ला देईन मी? अभिजितला मी हा सल्ला देईन की बऱ्याच गोष्टी हसण्यावारी तो नेतो, ते नेऊ नकोस. हे मी त्याला तिथेही सांगितलं. इनफॅक्ट मी एलिमिनेट होण्याच्या आदल्या दिवशीच त्याला रात्री मी हे सांगितलं होतं की जर तू एक्सपेक्ट करतोयस की इतरांनी तुझ्यासाठी स्टँड घ्यावा, त्यासाठी आधी तुला घ्यावा लागेल. तू जर गोष्टी हसण्यावारी नेल्यास आणि इतरांनी स्टँड घेतला तर ते इतर मूर्ख वाटतील. तर तू म्हणजे तू ऑलरेडी तू खूप चांगला मुलगा आहे, तो मला फार आवडतो, तो मला फ्रेंड म्हणून इतका आवडला, तो माणूस म्हणून मला खूप आवडतो. हां, ही एक गोष्ट केली तर मे बी इतरांचा त्याच्यावर अजून जास्त ट्रस्ट वाढेल, जो आत्ता सध्या प्रॉब्लेम चालला आहे त्यांच्यामध्ये.
छोटा पुढारी.
छोटा पुढारीला मी सल्ला देईन, जे चाळे चालले ते बंद करा, घराबाहेर या आणि तुमचं जे काही बाहेर काम असेल ते कंटिन्यू करा. तुम्ही त्या शोमध्ये खूप वाईट खेळताय, तुम्ही जे करताय ते नाही करायला पाहिजे. अतिशय घाणेरडे चाळे चालू आहेत आणि उगाच फुकटचं काहीतरी मूर्खासारखं बोलत असतात ते, त्यामुळे त्यांनी बाहेर यावं शांतपणे.
अंकिता.
<laughs> अंकिताला सल्ला, बापरे, अंकिताला सल्ला देईन की थोडासा अभिजितवर विश्वास ठेवून बघ, आपल्याच टीमचा आहे तो, छान खेळतोय, तू छान खेळतेस. त्याचा ॲक्च्युली तिचा विश्वास आहे, नाही असं नाही आहे, पण कुठेतरी जरा ते असं एक डगमगतंय, तर थोडासा विश्वास ठेव, थोडंसं एकमेकांना समजून घ्या आणि तुम्ही दोघे आपल्या टीमचे खूप स्ट्रॉंग प्लेयर्स आहात, छान खेळताय, अजून छान खेळाल जर अजून एकमेकांना थोडं समजून घ्याल तर छान खेळाल. सो अभिजितला जरा समजून घे.
DP दादा.
DP दादांना मला हा सल्ला द्यायचा आहे की ते ते खरं तर one of the strongest players आहेत. ते खूप त्यांच्याकडे ह्युमर आहे, त्यांच्याकडे स्ट्रॅटजी आहे. मस्करी सगळीकडेच करू नका. मस्करीमुळे सिच्युएशनची सिरियसनेस कमी होते. लोक तुम्हाला पण मस्करीत घेतात. ते मस्करी कमी करा थोडी. एंटरटेनमेंट आहे, ते खूप एंटरटेन करतात लोकांना. मस्करी थोडीशी त्यांनी जर आवर्ती घेतली ना, तर त्यांना सिरियसली एक व्यवस्थित मुद्दे मांडून भांडता येईल.
जान्हवी लास्ट.
जान्हवीला सल्ला देईन की तू खरंच विचार कर. 100 दिवसांचा खेळ, ट्रॉफी हे तर आहेच, पण त्यानंतर बाहेर येऊन इंडस्ट्रीत कामं करायची आहेत. प्रेक्षकांचा विचार कर, तुझ्या फॅमिलीचा विचार कर आणि नको एवढी खालची पातळी गाठायची गरज नसते. गेम जिंकण्यासाठी तर गरजच नाही आहे ते करायची. गेम जिंकण्यासाठी तुला जेन्युअन, तुला चांगलं वागायचं आहे लोकांसोबत, तुला मनं जिंकायची आहेत आणि कोणाची लायकी काढून तू कोणाचं मन, प्रेक्षकांचं मन नाही जिंकू शकत. सो नको करूस हे.
Thank you Yogita आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much आणि तुला नवनवीन प्रोजेक्टमध्ये प्रेक्षकांनाही पाहायला आवडेल.
Thank you. Yes, thank you. मी पण खूप एक्सायटेड आहे. पुन्हा मला प्रेक्षकांना भेटायचं आहे नवीन प्रोजेक्टमधून. So let's hope for the best आणि thank you so much माझ्याशी गप्पा मारल्याबद्दल. Thank you.